कसं होईल म्हणून तर त्यांच्या अंगावर त्या प्रभागाच्या याद्या आणि रचना फो- फेकून आलो ना आम्ही लोक. परंतु यांच्याकडे कुठलीही उत्तरं नाहीत. हे निर्लज्ज माणसं आहेत आणि ही माणसं तुम्ही यांच्या कानाखाली मारा, यांचे कपडे फाटा, यांना काळं फासा, यांना काहीही होत नाही.
येत्या काही महिन्यात म्हणजे जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये ठाणे महापालिकेची निवडणूक होण्याची दाट शक्यता आहे. या निवडणुकीची तयारी गेल्या काही महिन्यांपासून पालिकेचा निवडणूक विभाग जोरात करतोय. प्रभाग रचना अंतिम केली असून आरक्षण सोडतही उरकली आहे आणि आता प्रारूप मतदार याद्या जाहीर करण्यात आल्या. पण ही प्रारूप मतदार यादी जाहीर होताच मनसे नेते अविनाश जाधव यांनी थेट आरोप केलाय की या यादीत प्रचंड घोळ आहे. त्यांचं म्हणणं आहे की पालिकेने मतदार याद्या जाहीर करण्याच्या पंधरा दिवस आधी प्रभागांचे नकाशे जाहीर केले होते, पण त्या मंजूर नकाशात दाखवलेल्या सीमारेषा आणि प्रत्यक्ष मतदार यादीतील मतदारसंख्या यात प्रचंड तफावत आहे. उदाहरण द्यायचं झालं तर एका प्रभागाच्या निरीक्षणात असं दिसलं की नकाशात दाखवलेल्या सीमारेषेच्या बाहेरच्या इमारती आणि तिथले रहिवासीही या यादीमध्ये समाविष्ट केलेले आहेत. आता हा आरोप करत अविनाश जाधव आणि मनसे कार्यकर्ते शनिवारी पालिका मुख्यालयात गेले, पण तिथले अधिकारी लग्न सोहळ्याला गेले होते म्हणे. कार्यालयीन वेळेत अधिकारी नसल्याचं कळताच मनसे कार्यकर्ते संतापले आणि जोरदार घोषणाबाजी केली. मग थेट सोमवारी पुन्हा पालिका मुख्यालयाला त्यांनी धडक दिली, जोरदार घोषणा दिल्या, निवडणूक अधिकाऱ्यांना घेराव घातला, जाब विचारला. निवडणूक प्रक्रिया म्हणजे झोल आहे, झोल आहे अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी एकच गोंधळ घातला.
मला असं वाटतं की ज्या प्रारूप याद्या जाहीर केल्या आहेत त्याच्यामध्ये प्रचंड घोळ आहे. जवळजवळ प्रत्येक प्रभागामध्ये बाहेरच्या याद्या घुसवण्यात आलेल्या आहेत. एक प्रभाग तर असा आहे की प्रभाग क्रमांक तीन, त्याच्यामध्ये रेमंडची नावं आलेली आहेत. चार पाचव्या बिल्डिंग म्हणजे पाचव्या प्रभागातल्या लोकांची नावं तिकडे आलेली आहेत. आणि मला असं वाटतं की जर अशा प्रकारे जर मतदार घुसवणार असाल, नगरसेवकांना आवश्यक असलेले मतदार आपल्या आपल्या वॉर्डामध्ये आणणार असाल, तर ह्या निवडणुका निष्पक्ष कशा होऊ शकतील? आम्ही अनेक झोल झालेत, ते आत्ता निवडणूक अधिकाऱ्यांना दाखवलेले आहेत, तेही निशब्द होते, त्यांनाही काही उत्तरं त्यांच्याकडे नव्हती. सो मला असं वाटतं की जर अशा प्रकारे निवडणुका झाल्या तर त्या जिंकणं कठीण होऊन जाईल. जोपर्यंत निवडणुका निवडणूक याद्या साफ होत नाहीत, त्यातल्या ज्या काही कन्फ्युजन आहेत ते दूर होत नाहीत, तोपर्यंत निवडणुका झाल्या नाही पाहिजेत. आमची अशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी.
आता महत्त्वाचं म्हणजे या प्रारूप मतदार यादीवरती हरकती आणि सूचना देण्यासाठी फक्त सत्तावीस नोव्हेंबर पर्यंत मुदत दिलेली आहे, म्हणजे अवघे काही दिवस. आता दुसरी मोठी तक्रार ही आहे की निवडणूक कार्यालयात विविध पक्ष त्यांचे प्रतिनिधी आणि इच्छुक उमेदवार मतदार याद्या घेण्यासाठी जात आहेत, पण पालिकेकडे अजूनही पुरेशा प्रमाणात छापील याद्या उपलब्ध नाहीयेत. लोकांचं नाव नोंदवून घेऊन एक दोन दिवसांनी त्या याद्या त्यांना घेण्यासाठी पुन्हा बोलवलं जात आहे. आता अविनाश जाधव यांचा थेट प्रश्न आहे की ज्या यादींचे छापील प्रती वेळेवर मिळत नाहीये त्या यादींमध्ये काय घोळ आहे की नाही हे कसं तपासायचं आणि एवढ्या तोकड्या मुदतीत हरकती आणि सूचना कशा काय देता येतील? एकंदरीतच ठाणे महापालिका निवडणुकीचा रणसंग्राम आता मतदार यादीपासूनच सुरू झालेला आहे. मनसेनं हा मुद्दा आक्रमकपणे लावून धरलाय. आता मतदार यादीच्या घोळाला घेऊन मुंबईमध्ये आदित्य ठाकरे देखील संतापले आहेत. म्हणजे हा विषय फक्त ठाण्याचाच नाहीये, हे विरोधकांना दाखवून द्यायचंय आणि मुंबई महापालिकेच्या मतदार यादीत आणि विरोधकांच्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात फेरफार करण्यात आल्याचा आरोप आदित्य ठाकरे यांनी मुंबईमध्ये केलेला आहे. एका प्रभागातील मतदारांची नावे दुसऱ्या प्रभागात हलवण्यात आलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. एका पत्त्यावरती एका पत्त्यावरती पस्तीस लोकांची नावं मतदार यादीत असून असे सव्वीस हजार तीनशे एकोणवीस पत्ते अजून आहेत ज्यावरती बरेच नावं एकाच पत्त्यावर असल्यासारखे असे सव्वीस हजार पत्ते असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. आणि या पत्त्यांवरती एकूण सव्वीस हजारचा जो आकडा आहे त्या पत्त्यांवर आठ लाखांहून अधिक मतदार आहेत. त्याचप्रमाणे आठ लाखांहून अधिक दुबार मतदार असून या प्रारूप यादीवर हरकती सूचना नोंदवण्यासाठी मुदत वाढवण्यात यावी अशी मागणी करणारे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे सहीचे पत्र आता शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांनी राज्य निवडणूक आयुक्तांना देखील दिलेले आहे. सत्ताधारी पक्षाच्या फायद्यासाठी संगमताने आणि योजनाबद्ध पद्धतीने मतदार यादीत गोंधळ घालण्यात आल्याचा आरोप आदित्य ठाकरे यांनी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये केला असून मतदार यादीतील या चुका प्रशासकीय घोळ आहे की गंभीर कट आहे असा प्रश्न उपस्थित होत असल्याचे आदित्य ठाकरे म्हणतात. तुम्हाला यावर काय वाटतं की आता जी वेळ दिलेली आहे सत्तावीस नोव्हेंबरची ती खूप कमी आहे का? आणि याप्रमाणे जे आरोप होत आहेत त्यामुळे एकंदरीतच राज्य निवडणूक आयोगाने काय पावलं उचलली पाहिजे, तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा. निवडणुका पुढे ढकलणं या याद्यांच्या घोळामुळे उचित आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला. धन्यवाद.